सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर घरात नवीन पाहुणा येणार आहे हे रितेश सरांनी कालच सांगितलं होतं. तर तो माझ्या खूपच जवळचा असणार आहे असं वाटत होतं की त्यांच्या जवळचं म्हटल्यानंतर कुणाला पाठवणार. तर इथं खूपच युक्त्या आखत होते लोक. म्हणजे असं वाटत होतं की एखादा म्हणजे सेलिब्रिटी येऊ शकतोय किंवा कोणीतरी येऊ शकतंय वाईल्ड कार्ड असं वाटत होतं, परंतु त्यापैकी कोणीच नाही आलेलं. जशी Bigg Boss Marathi 3च्या सीझनमध्ये हे होतं काय, शिव ठाकरे त्यांच्या सीझनमध्ये ती एक आजी, शिव ठाकरेच्या नाही बहुतेक विशाल निकमच्या त्यांच्या सीझनमध्ये एक आजी आणली होती आणि ती बोलायची. तसे हे आता छोटे छोटे बाहुल्या आणल्या आहेत बाळासारख्या आणि ते दोन बाळं जे ते घेतले आहे, निकीने एक, जान्हवीने एक. आणि बिग बॉस म्हणतात ते त्यांना वरतून की बाईवरून आता तू निकी म्हणती हे माझं बाळ आहे, तर बाईवरून आईवरती आली आहे निकी असं ते बोलतात ते बिग बॉस. तर इथे सर्वच खुश आहे, परंतु आता प्रश्न हा आहे की आता ह्या ज्या बाहुल्या आहेत दोन, यांचं करणार तरी काय? आता ह्या बाहुल्या काय बोलणार, काय टास्क असू शकतो? म्हणजे म्हणजे आठवडाभर तर राहणारच आता हे. तर तसं बिग बॉसच्या इतर सीझनमध्ये पाहिलं तर कुत्रं वगैरे आणतात असं आणि ते राहतं 7-8 दिवस, परंतु हे लिव्हिंग थिंग नाहीच आहे, बाहुल्या आहेत ह्या. आता काय करणार? आजी जर आणली असती तर कळालं असतं, त्याच्या आतून काहीतरी आवाज आला असता, पण हे आता बाहुल्या आहेत, ते पण छोट्या छोट्या बाहुल्या आहेत. तर बघूया आता काय टास्क ठेवतात, काय होतंय ते. तर अशीच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.